गणपती गणपती ग चौथा गणपती, गणपती गणपती ग चौथा गणपती. बाई रांजण गावचा देव महागणपती, बाई रांजण गावचा देव महागणपती. दहा सोंडाईच हात जणू मूर्तीला म्हणती, दहा सोंडाईच हात जणू मूर्तीला म्हणती. गजा घाली तो आसन डोळा भरून दर्शन, गजा घाली तो आसन डोळा भरून दर्शन. सूर्य फेकी मूर्तीवर येळ साधून किरण, सूर्य फेकी मूर्तीवर येळ साधून किरण. किती गुणगान गाव किती करावी गणती, बाई रांजण गावचा देव महागणपती.
पुण्याईचं दान घ्यावं, हे पुण्याईचं दान घ्यावं, ओंजळ पसार.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ वेली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ वेली ग.
माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशा चिक्कमाळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग, अशा चिक्कमाळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग. अशी 30 तोळ्याची माळ गणपतीला घातली ग, 30 तोळ्याची माळ गणपतीला घातली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. मोरया गणपतीला फुलून माळ शोभली ग, मोरया गणपतीला फुलून माळ शोभली ग. अशी चिक्कमाळ पाहुनी गणपती किती हसला ग, चिक्कमाळ पाहुनी गणपती किती हसला ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास अष्टविनायक गणपतीपैकी चौथा रांजणगावचा महागणपती याची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अष्टविनायकापैकी चौथा गणपती म्हणजे पुणे जिल्ह्यातील रांजणगावचा महागणपती. हा गणपती उजवी सोंडेचा आणि महाकाय असल्याने याला महागणपती असे म्हणतात. हे स्वयंभू स्थान असून भगवान शिवाने त्रिपुरासूर राक्षसाचा वध करण्यापूर्वी या गणपतीची पूजा केली होती, अशी आख्यायिका आहे. रांजणगावच्या महागणपतीची वैशिष्ट्ये. 1. उजवी सोंड. या गणपतीची सोंड उजव्या बाजूला वळलेली आहे. 2. 10 हात. गणपतीला 10 हात असून तो कमळाच्या आसनावर विराजमान आहे. 3. सिद्धी आणि रिद्धी. गणपतीच्या दोन्ही बाजूंना सिद्धी आणि रिद्धी या त्यांच्या पत्नी आहेत. 4. स्वयंभू स्नान. हे गणेशाचे स्वतःहून प्रकट झालेले स्नान आहे. 5. इतिहास. या मंदिराचे बांधकाम 9व्या 10व्या शतकातील असून माधवराव पेशव्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. पौराणिक महत्त्व. त्रिपुरासूर राक्षसाचा वध करण्यापूर्वी भगवान शिवाने गणपतीची पूजा केली आणि त्या विजयामुळेच गणेशाला महागणपती हे नाव मिळाले असे मानले जाते. यामुळेच हा गणपती अष्टविनायकापैकी सर्वाधिक शक्तिशाली मानला जातो. मंदिराची रचना. हे मंदिर पूर्वाभिमुख असून सूर्योदयाच्या वेळी सूर्याची किरणे थेट गणपतीच्या मूर्तीवर पडावीत अशा पद्धतीने या मंदिराचे बांधकाम केले आहे. रांजणगावचे श्री महागणपतीचे मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. दक्षिणायन आणि उत्तरायण यांच्या मध्य काळात सूर्याचे किरण मूर्तीवर पडतील अशी मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी केली आहे. मूळ मूर्तीला महोत्कट असे नाव असून तिला 10 सोंडा व 20 हात आहेत असे म्हणतात, परंतु ती तळघरात ठेवलेली आहेत. येथील पूजेकरिता ठेवलेल्या मूर्तीच्या बाजूला वृद्धी सिद्धी आहेत.
हा गणपती नवसाला अगदी हमखास पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. पूर्वभूमिकी असलेले हे मंदिर तसे अगदी साधे सुधेच होते, परंतु बदलासह आता मंदिरात अद्ययावत सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. मंदिराच्या आसपासच्या सर्व परिसराचे नव्याने सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. या मंदिराचा सभामंडप सरदार किबे यांनी तर गाभारा माधवराव पेशव्यांनी बांधला आहे. बांधकाम करताना उत्तर दिशा साधन साधले असल्यामुळे उत्तरायण आणि दक्षिणायन यांच्या मध्य कार्यात सूर्याची प्रकाश किरणे देखील धराच्या सोनेरी तेजाचे आवरण लेवून महागणपतीच्या पूजेसाठी येतात. अशा वेळी शेंदूर लावलेली महागणपतीची मूर्ती अधिकच आकर्षक भासते. सभामंडपातून आत गेल्यावर गाभाऱ्यात गणेशाची डाव्या सोंडेची आसन घातलेली रेखीव मूर्ती आहे. मूर्तीचे कपाळ रुंद असून दोन्ही बाजूंना वृद्धी सिद्धी आहेत. या मूर्तीच्या खालच्या बाजूला तळघर आहे. तळघरात महागणपतीची अजून एक लहान मूर्ती आहे. तळघरात महागणपतीची अजून एक लहान मूर्ती आहे. ही गणपतीची मूळ मूर्ती असून तिला 10 सोंडा व 20 हात आहेत असे सांगतात.